जीव तुमचं मन नसावा. तुम्हाला माहिती आहे खरं जे साधन आहे का ते कळलं पाहिजे. आता ही ही जुने जुने आई आहेत ना, हे खरे देव आहेत.
ओ फोन आला होता
येऊ दे, आलो आला तर बंद करून टाकतो, कट करायचा नाही तर थोडं हा मग मग डाव मारायचा असा.
दावरून उचलला वा थोड्या वेळ,
त्याला कळण कीर्तन चालू आहे बाबा, जाऊ दे मरू दे.
मग त्यानंच कट केलं तिकून.
हा त्यानंच कट केला, वैतागून कट करीन नाही तर काय करीन तो, तो काय कवर कीर्तन ऐकणार आहे. दीदी हुशार आहे बघा असं. दीदी देऊन टाकतं का आमच्याकडे हे? इथे कीर्तन करवायचं का तुला?
नाही नाही.
मग काय व्हायचं? मिलिटरी.
हा हा.
हा या नोक्यात फिट बसलाय मिलिटरी. नेमकी मिलिटरी व्हावं आणि एकदा सप्त्याला इथं यावं आणि मा नंबर लागावा कीर्तनाला. मी तर तिच्या पुढे बोलायचंच नाही बाबा, काय बोलावं तिला. मिलिटरी मेन म्हणल्यावर नाही. आणि कडक काम आहे. आपल्या परिसरामध्ये सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, फक्त सहज आहे का तुम्ही सगळं करा पण आनंदी पाहिजे. कसं पाहिजे? आता हे दोन चार फुलं आहेत पण आनंद वाटतं का नाही? की फुलं किती येतं पण यांचं वय वर्ष तरी किती आहे? आता आणले, याचं काम संपलं की त्यांचं काम पुन्हा यांना कोणी जपीत. मग फुलाचं जे आयुष्य आहे तेच आपलं आयुष्य आहे थोड्या दिवसाचं. आता तुम्ही पहा बरं, हे फुलं आहे दीदी, काय आहे? फुलं आहे का? म्हातारे माणसाला म्हणून आपण फुलं आहे, ते सुकलेलं फुलं आहे काय मग असं त्या फुलाला कोणी मंदिरात वाहतं का?
नाही.
अहो नातून सून शेजारी आली आणि बसली. नातू काय काय आला, नातू टपक्यात आला आणि मांडीवर बसला आजीच्या. तुम्ही खरं सांगा बा आजी, तुमचं कितीही प्रेम नातावर आहे सुनावर आहे, दोघंही सारखे, पण तुम्ही टपक्यात मुका कोणाचा घेणार?
नातूचा.
सुना आपली नुसती पाहते भामट्याचा बया त्या मला एकदा तरी ती म्हणले तू गप मर, तुला काय संबंध आहे, मा नातू ये ना. विठाला विठाला विठाला. अहो इकडं सगळं तसं ते करायला लागली तेवढ्यात सकाळी सकाळी इकडे बोबाटा सुरू झाला. इकडला बोबाटा म्हणजे नुसतं नाही, काकडा आरती सा चालू होती, भजन चालू होतं. सकाळी सकाळी सगळ्या गवळणी एकत्र आल्या. काय झालं म्हटल्या, काही दुसरं झालं नाही, गोकुळीच्या सुखा बाळकृष्णानंद घरी, बाळकृष्णानंद घरी.
किती गोड काम आहे ते नाही का? गवळण म्हणते गवळणीला सईबाई ग बाई, पुत्र स्वदेशी झाला म्हणा की पुढं. पण नुसत्या दुसऱ्याच्याच लग्नात गाणं म्हणे त्या. एक धावती की पुढे सईबाई ग बाई म्हणता का? बरं मी म्हणतो पुढं, तुम्ही सगळ्यांनी सईबाई म्हणायचं मागं बघा.
हा.
गवळण म्हणते गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला.
मोठ्यानं म्हणा ना. ती जर अवघडच कार्ट दिसते. ए इकडे अरे, ए दादा इकडे इकडे, मोबाईल धराय सोडून तिकडे गेला, इकडे चल इकडं. मी म्हणलं गवळण म्हणते गवळण, ते म्हणते काळा आला काळा आला. ती आडमुठ्या डोक्याच आहे. अरे इथं आनंद चाललाय तुला, बरं तुला येऊन दिसायलाय काळा दिसायलाय. कार्टे लय वाईट. अहो यांच्यामुळे मॅडम शाळेत जायचे बंद झाल्या. ही काय साध्या खोडी आहे का? आमच्याकडे वीरगावला शाळा आहे मोठी इंग्लिश मिडियम. मी म्हणलं मॅडम तुम्ही शाळेत यायच्या कमान बंद झाले. मॅडम म्हणल्या पोरं मला पाहून हसत आहेत. मॅडमला म्हणलं बुवा तुम्हाला का म्हणून पाहून हसतील, काय कारण आहे ते? मी काय पोराला म्हणलं का रे मॅडमला पाहून तुम्ही हसत आहे? ते म्हणले आम्ही नाही हो, हा एकटं म्हणतोय मॅडम आल्या की आरची आली. मग ते पोरायचा काय दोष आहे, मॅडम आरची दिसते त्यांना. मॅडमला म्हणलं तुम्ही इथून पुढे साडी नेसून येत जा. याचं उत्तर कळलं का? ते कपड्यातला दोष आहे. अहो आई आणि पोरगी दुकानात गेली, दुकानदारला आई म्हणली, ती पोरगी म्हणली पप्पा दुकानदार साहेब आमच्या आईला गाऊन दाखवा. ते म्हणलं मी भजनत नाही. नाही कळलं का?
नाही.
तिला तिला लागत होता ते गाऊन तुमचा. आणि ते बस ते दुकानदार लय आडमट ताई, ते म्हणलं मला भजनात काहीच येत नाही म्हणलं. ते म्हणजे ती गाया चालायचं काय
आ.
लई येडे लोक आहे. आणि हे काय होतं असं डोकं लोकच. आणि ते गवळणी एकमेकाला सांगायला लागल्या. गवळण सांगत ती गवळणी नाही, गवळण संगती गवळणीला, गवळण संगती गवळणीला, येशूनीला पुत्र झाला येशूनीला. गवळण संगती गवळणीला, गवळण संगती गवळणीला.
एक धावती एक पुढे, एक वाटती संत गवळण सांगते गवळणीला, गवळण सांगते गवळणीला. गवळण सांगायला लागल्या म्हणण्यापेक्षा गवळणीनच मुलगा पाहिला आणि मग पाहिल्याच्या नंतर त्या गवळणीच्या मुखातून शब्द निघतात, पाहिला नंदाचा,
पाहिला नंदाचा, पाहिला
आता त्याच्यात असे कुणाच्या घरी पोरग जन्माला आल्यावर माणसं बघायला जातात, हा नियम आहे सगळ्याचा. आता आपल्याकडे तर लय भारी काम आहे, बारशालाच बाया जात्या. बारशाला तुमच्याकडे जाते का नाही? इतक्या बाया जात्या, आता काय कमाल आहे. आमच्याकडे काल परवा सत्तावीस बाया आल्या. माझ्याकडे कापड दुकान आहे, सत्तावीस निव्वळ साड्या द्यावा लागल्या. आता एका साडीची किंमत सातशे साडेसातशे रुपये होती. केवढ्याला गेला पुरीचा बाप सांगा बरं? घेण्या देण्याचं लग्न झालंय, वर्ष नाही झालं, ते जाम झालं परत बाप. तू नुसतं कर का मारायचं आमच्या घरी. मी मंडळीला म्हणलं त्यांना जरा स्वस्तात दे, नाही ते जगायचं नाही. <laughs> ती म्हणली हातचा राखून दिले. आमच्या काही शाने नाही ना, आम्ही काही तसंच देणार आहे का? बरं बाई काय फुकट देणार थोडीच आहे महाराज. सत्तावीस साड्या नेल्या रात्री गर्क मारायसारखं. मला म्हणलं बाबा तुम्ही तरी सांभाळा, बरं झालं. मी मला सांभाळायचं काय बाबा, आता तुम्ही काही हे काही सोडणार आहे का तुम्हाला पैसे? आणि सगळ्यांना विनंती करतो, ऐका बरं का, पडलं काय ते लई कलाकारच माल आहे. हे बघा, हे गेलं उठून आता यांच्या डोक्यात, आणि ही मन चंचल आहे सारखं, काहीतरी डोक्यात चिंचिन असतं सारखं, असं कधीच असं स्थिर डोकं नाही. सगळे पोरं यायचे ते कृष्णाच्या घरी आई सोबत आलेले पोरं, ते म्हणायचे हे कुणाचं बाळ आहे हे? आणि मग ते सगळेजण येऊन बोलायचे ना एकमेकीला, ते गवळणी सांगायच्या अरे हे राजा आहेत, राजाच्या घरी बाळ जन्माला आलंय.
कृष्ण गोकुळी जन्माला, दुष्टा चळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार. ओ आणि आनंद करती. बर सगळीकडे आनंद हे सगळा होता, पण हे दुःख मथुरेमध्ये. मला मारणारा गोकुळात तयार झालाय, मला मारणारा. त्यानं मिटिंगच घेतली. ते म्हणले चला मीटिंग मध्ये कोण असे त्याला अर्ध अर्ध राज्य देऊन टाकतो. आता द्यायचं तर काय गरज नाही, म्हणायला काय हरकत आहे. कंसानं अशी लालून दाखवली, दहा हजार देईन, लाख देईन, पन्नास हजार देईन, किती देईन. अहो ती बाई म्हणली एवढे पैसे द्यायची गरज काय, मी जाते आणि मारून येते. तिला अपेक्षा होती राज्याची. ती पुतण्यानं काय केलं, स्तनात वीज भरलं आणि ती वय आली, सगळे घर फिरत आली, प्रत्येक घरी तिने चेक केलं, मुलगा पाजायचा आणि मारून टाकायचा. ते सगळीकडे हाहाकार मारला, सगळे बाया म्हणायच्या लेकर मरायला लागले, लेकर भाऊ एक नाही दोन नाही, एकवीस पंच काय काय की एकवीस काहीतरी लेकर मेले सगळे. आणि मग हे बाई यशोदेच्या घरी आली आणि म्हणली बाई तुला पोरग झालंय, मला का नाही सांगितलं? ती म्हणली तुम्ही कोण आहेत? ती म्हणली मी तुझी बहीण आहे. <laughs> ती म्हणली मला सख्खी बहीण नाहीये. आणि ती म्हणली मी तुझी मावस बहीण आहे, पण म्हणली माझ्या आईलाच बहीण नाही ना. आणि ती म्हणली मी तुझी आत्या बहीण आहे. म्हणली माझा बापच मोकळा आहे, त्यालाच बहीण नाही तर तुम्ही कुठून? अगं ती म्हणली मी तुझ्या नंदाच्या जावाची आत्याची सून आहे. ती म्हणली कुठली का होईना पण आली, आता बाया येत असतात घरी. आपल्याकडे लई खास काम आहे लग्नामध्ये. तुम्ही पाहिलं ना ते लग्नात व नवरीची आई आणि नवरदेवाची आई, ते दोन्ही भामट्या असतात. त्या अशा साड्या घेते दहा बारा हातात, मग अख्ख्या ममता मंडपात फिरती बोंबलत. हे दरिद्री आहे. त्या बाईनं सगळ्या बायाला साड्या द्यावं, नाही तर कोणालाच देऊ नये, मंडपात तर देऊ नये तिनं. आणि ती काय करते, हिला दिली <laughs> तिला देते, मधल्या पाच सहा मोकळ्या, मधल्या अशा बिचाऱ्या पाहत्या. मग मधल्यानं म्हणाय पाहिजे चला उठून. मधल्यानं काय म्हणायला पाहिजे, चला उठून, यांचं काहीच नको आपल्याला. खरं सांगा, सगळ्यामुळे स्वभाव आहे का ह्या तेवढ्या साड्या देते त्याच्यामुळं? तुझ्या जवळच्या असो नाही तर लांबच्या, तुला द्यायच्या आहेत ना सगळ्याला दे. नाही तर पहिल्या जुन्या काळात पद्धत काय होती माहिती का, आहे रे तिकडे चढायची बाजूला, एकही माणसाला अपमानित करीत नव्हते. आता हे लग्नात आशीर्वाद आशीर्वाद द्यायची पद्धत आली, हे बाकीचे बसलेले बामटे का?
त्याला बोलव, सार्थ्याला बोलव,
पण लग्नात जे आशीर्वाद देते त्याला तरी कळावा, लग्न आहे आपण. एखाद्या त्या दिवशी लग्नात आशीर्वाद द्यायला गेलं आणि ती सकाळी दहाव्याला होतं, त्याची देण्यातच नाही.
सार्थ्याला बोलव नाही तू कर.
त्यानं मोठ्यानं माईक मध्ये म्हणलं वधूवरांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी. नवरदेवानं चौरंगच घेतलं, म्हणलं डोक्यात घालीन, माही सुरुवातच नाही तो शेवट केला काय दावा अभिवाया का. तो ते ध्यानात आलं बाई, शब्द सुमन आहेत पण ते वाक्य प्रचार रचना केली बाई, लय मोठा धोका आहे. आम्ही खाटावर बसलो त्या दिवशी आणि ते आलं माईक घेऊन हातात आणि त्यानं मग श्रद्धांजली ते मेलेल्याच माणसाला व्हावा का नाही. <laughs> ते म्हणलं खडके महाराजाचं गुरु सुंदर.